बोचरे पाटील, अ, माजलगाव. आज आपण अ, निगुत साहेब यांच्या घरी आलेलो आहोत. अ, चुंबकीय उपचार पद्धतीचा वापर करून शुगर या आजारावर त्यांना जो अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे, त्यांच्याविषयी आपण त्यांच्याच तोंडामधून आज ह्या पूर्ण अनुभवाची माहिती घेणार आहोत. अ, नमस्कार निगुत साहेब.
नमस्कार.
अ, आपल्या मिसेसला कुठला आजार होता?
आमच्या मिसेसला शुगर झाली होती, त्रास होऊ लागला खूप, म्हणून वीस सप्टेंबरला वीस सप्टेंबरला तिची चेकिंग केली.
बर.
त्या दिवशी तिची शुगर तिची शुगर हे पहा, तिची शुगर चारशे शहात्तर दोनशे एकतीस निघाली. त्यामुळे मी ताबडतोब त्या दिवशी बोचरे पाटील यांना भेटून ही बायोमॅट्रिकची किट आणली आणि दररोज वापरायला चालू केली. ब्रासलेट, त्या याच्यामधलं ब्रासलेट वापरायला चालू केलं आणि तुमचं ते एनर्जी वॉटर पॅडमधलं पाणी प्यायला चालू केलं, तर ताबडतोब त्याचा रिझल्ट आला.
वॉटर एनर्जी पॅड.
आणि नऊ एप्रिलला परत चेक केल्यानंतर नऊ एप्रिलला माझ्या मिसेसची शुगर एकशे एकशे वीस एकशे बासष्ट झाली.
आणि काल अठरा जूनला परत तुम्ही शुगर चेक केली, त्याचा पण रिपोर्ट समोर दाखवा.
आणि तर काल काल अठरा जूनला परत चेक केली, त्याचा पण रिपोर्ट तुमच्या समोर आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने साधारणतः एक सहा ते सात महिने त्यांनी या चुंबकीय प्रोडक्टचा वापर केला आणि कालचा जो रिपोर्ट आहे तुम्ही आता बघितला असेल की त्यांची शुगर ही नॉर्मल झालेली आहे. अशा पद्धतीनं मॅग्नेटिक थेरपी अर्थात चुंबकीय उपचार पद्धतीचा वापर करून वेगवेगळ्या आजारावर अतिशय चांगले असे रिझल्ट येत आहेत. आमच्या प्रेक्षकांना तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव परमेश्वर शंकरराव निगुत. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी छप्पन त्र्याण्णव अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न. याबद्दल कुणी जरी मला फोन केला या नंबरवर तरी मी त्यांना सविस्तर माहिती देऊ शकतो.
अशा पद्धतीने त्यांच्या मिसेसला शुगर या आजारावर अतिशय चांगला रिझल्ट आलेला आहे. कुठल्याही औषध गोळ्या न खाता फक्त या चुंबकीय मॅट्रेसवर रोज झोपून, वॉटर एनर्जी पॅडमधलं पाणी पिऊन आणि हाताला ब्रेसलेट लावून अशा पद्धतीनं शुगर या आजारावर त्यांचा त्यांना अतिशय चांगला रिझल्ट आलेला आहे. आता तुम्हाला कसं वाटतंय? पहिले जे अशक्तपणा, विकनेसपणा यायचा, आता कसं वाटतंय तुम्हाला? बरं, तर आपण पेशंटला सुद्धा प्रश्न विचारलेत की आता त्यांना खूप चांगलं वाटतंय. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या चुंबकीय उपचार पद्धतीची माहिती आपण जास्तीत जास्त आपले मित्र नातेवाईक ज्यांना आहेत त्यांना नक्कीच कळवावी, जेणेकरून त्यांना या चुंबकीय उपचार पद्धतीचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.